हे नागपूर केंद्र आहे. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहे. बिहारमधल्या मोतीहारी इथं सात हजार दोनशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण ते करणार आहे. रेल्वे, रस्ते, ग्रामीण विकास, मत्स्य व्यवसाय, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान या क्षेत्रातल्या प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूर इथंही पाच हजार कोटींहून अधिक खर्चाच्या महत्त्वाच्या प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असलेल्या पृथ्वी दोन आणि अग्नी एक या लघुपल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची भारतानं यशस्वी चाचणी केली आहे. ओडिशात चांदीपूर इथल्या एकात्मिक तळावरून ही चाचणी घेऊन देशाच्या संरक्षण दलांनी सामरिक प्रतिकार क्षमता दाखवून देण्यात आली. या दोन्ही क्षेपणास्त्रांचं कार्यचलन आणि तांत्रिक घटकांची पडताळणी पूर्ण झाली असल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. I N S विस्तार हे स्वदेशी डायव्हिंग सहाय्यक जहाज विशाखापट्टणम इथं भारतीय नौदलाच्या ताफ्यात आज दाखल होणार आहे. विस्तार हे जहाज संरक्षण उत्पादन आत्मनिर्भर होण्याच्या दिशेनं भारताच्या प्रयत्नांमधलं एक मोठं पाऊल असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. भारतीय लष्कराच्या आकाश शस्त्र प्रणालीनं काल लडाखच्या समुद्रसपाटीपासून खूप उंचीवर असलेल्या एका मानवरहित वेगवान लक्ष्याचा भेद केला. भारतीय लष्कराच्या क्षमतेचा हा मैलाचा दगड ठरला आहे. प्राथमिक आकाश प्राईम आकाश शस्त्र प्रणाली या आधीच्या आकाश प्रणालीचं सुधारित रूप आहे. या प्रणालीच्या साहाय्यानं समुद्रसपाटीपासून चार हजार पाचशे मीटर उंचीवरचं लक्ष्य भेदण्यात आलं. मुंबईतील राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळाच्या आवारातील भारतीय चित्रपट संग्रहालयात भारत पॅव्हेलियनचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते झालं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या पुढाकारानं साकारलेलं हे भारत पॅव्हेलियन म्हणजे देशाला जागतिक स्तरावर एक सर्जनशील महासत्ता बनवण्याच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल आहे. मध्य प्रदेशातील शाजापूर जिल्ह्यात लिंबूवर्गीय उत्पादकांसाठी नुकतंच नागपूरच्या केंद्रीय लिंबूवर्गीय संशोधन संस्थेनं तीन दिवसांचा प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात एकूण सत्तावीस लिंबूवर्गीय उत्पादकांनी भाग घेतला. हा प्रशिक्षण कार्यक्रम एपीईडीए प्रायोजित लिंबूवर्गीय शेतकऱ्यांसाठी चांगल्या कृषी पद्धतींचा अवलंब जीपीए या प्रकल्पांतर्गत आयोजित करण्यात आला होता. आयसीएआर आणि सीसीआरआय नागपूरचे संचालक डॉक्टर दिलीप घोष यांनी शेतकऱ्यांना लिंबूवर्गीय लागवडीसाठी वैज्ञानिक पद्धतींचा संच स्वीकारण्यास आणि लिंबूवर्गीय बागांमध्ये आंतरपीक घेण्यास यावेळी प्रोत्साहित केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.